लग्नात मानापमानाचं नाट्य रंगलेल्या घटना आपण नेहमीच पाहतो. रुसवे फुगवे दूर करण्यात वधूवराच्या मंडळींना एक वेगळाच बेत आखावा लागतो. लग्नघर असल्याने प्रत्येकाकडे लक्ष देणे अवघडच असतं. मात्र मटण नळीमुळे लग्न मोडलेलं तुम्ही कधी ऐकलंय का? लग्नात मटण नळी मिळाली नाही म्हणून वरात घेऊन आलेल्या नवऱ्याने सरळ लग्नच मोडलं आणि माघारी फिरला. नेमका काय घडलं पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. ही घटना आहे Telangana राज्यातील जगतियाल जिल्ह्यातील. वरात निजामाबादला पोहोचली होती. लग्नाची जोरदार तयारी मुलीच्या कुटुंबियाकडून करण्यात आली होती. इतकंच काय तर पंक्तीत मांसाहारी जेवणाची सोय करण्यात आली. लग्न घटिका जवळ आली होती, मात्र मटण नळीने घोळ घातला. लग्नात आलेल्या पाहुण्यांनी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. वाद टोकाला गेला आणि वराने थेट लग्न मोडण्याचा निर्णय घेतला. वादाचे कारण जरी क्षुल्लक असले तरी प्रकरण पोलीस ठाण्यात गेलं. पोलिसांनीही समंजसपणाची भूमिका दोन्ही कुटुंबियांना घेण्यास सांगितली. वराच्या कुटुंबियांना शांत करण्याचाही प्रयत्न केला, मात्र मुलीच्या कुटुंबियांनी लग्नात आलेल्या पाहुण्यांना मटण नळी न दिल्याने अपमान केला असं सांगून वराकडील मंडळी लग्न मोडण्यावर ठाम राहिली. मुलाकडून आम्हाला याबाबतची कोणतीही कल्पना देण्यात आली नाही, म्हणून आम्ही जेवणात मटण नळीचा समावेश केला नाही, अशी माहिती पोलिसांना वधूकडील मंडळींनी दिली. मात्र हट्टाला पेटलेल्या वराकडच्या मंडळींनी अडकाटीची भूमिका घेतली आणि नवरीला न घेताच परतले. एकंदरीतच या संपूर्ण मटण नळीने लग्नामध्ये घोळ घातला आणि थेट वरात माघारी फिरली. याबद्दलची अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.